सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Bedhadak Maharashtra News. आपली बातमी, आपला परिसर.
हडपसर व पुणे शहर परिसरात आधार फाउंडेशन व भाजप पक्षाच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबवित गोरगरीब जनतेची सेवा केली. कोरोना काळात अनेकांना मदतीचा हात दिला. अन्नधान्य किट वाटप केले. पोलीस प्रशासनाशी, राज्य शासन, मनपा प्रशासन यांच्याशी सतत संपर्कात राहून अनेकांचे प्रश्न सोडवले. अनेक गरजू विद्यार्थी यांचे शालेय शिक्षण खर्च उचलला. हॉस्पिटलचे लाखो रुपयांचे बिले गरीब लोकांचे कमी केले. फुटपाथवरील अनाथांना आधार फाउंडेशनच्या माध्यमातून आधार दिला. पूरग्रस्तांसाठी, शेतकरी कुटुंबाच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 1 लाखाचा चेक दिला. अनेक महिलांना प्रशिक्षण देत रोजगार दिला. गरजू गरीब कुटुंबातील लोकांना आधार देत आर्थिक, धान्य, रेशन किट, कपडे, साडी वाटप केले. समाजात सतत 8-10 वर्षांपासून सामाजिक व विविध उपक्रम राबवून जनतेची सेवा केल्याने मला अनेक पुरस्कार मिळाले. राज्यपाल यांच्या हस्ते पुरस्कार, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते पुरस्कार, मंत्री दत्तामामा भरणे, स्वर्गीय खासदार गिरीश बापट, राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, पोलीस आयुक्त कृष्ण प्रकाश अशा अनेक दिग्गजांच्या हस्ते विविध सामाजिक पुरस्कार केलेल्या कामांमुळे मिळाले. समाजात केलेल्या कामामुळेच मला जनता स्वीकारेल. आमदार योगेश अण्णा टिळेकर, केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ मार्गदर्शनाखाली भाजप पक्षाकडून प्रभाग क्रमांक 17 रामटेकडी माळवाडी वैदवाडी प्रभागातून निवडणूक लढण्यास इच्छुक असून जनतेने आशीर्वाद द्यावा असे आवाहन भाजप महाराष्ट्र प्रदेश युवा सचिव तसेच आधार फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष धनराज गवळी यांनी सोशल मीडियातून आपल्या भावना व्यक्त करीत पुणे मनपा निवडणूक प्रभाग क्रमांक 17 मधून लढण्याचा निर्धार व्यक्त केला.
नमस्कार, मी धनराज दिगंबर गवळी, महाराष्ट्र प्रदेश सचिव BJP. आज मला युवा पिढीमधून आणि मी पक्षाच्या माध्यमातून भरपूर कामं केलेले आहेत. रोडचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विविध ठिकाणी आंदोलन केलेले आहेत, शिबिर राबवलेले आहेत. त्या माध्यमातून युवा पिढीला रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे, युवतीला, महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. त्या माध्यमातून आधार फाउंडेशनच्या माध्यमातून लोकांना मदत केलेली आहे. गोरगरिबांना हमेशा माझा मोलाचा वाटा असतो आणि तरीही आपण इतर मी भरपूर काही क्षेत्रामध्ये, कारण मी कधी कुठे असं मी म्हणत नाही की बाबा मला हा गव्हर्मेंटचा निधी येणार आहे की मी ह्याचं काम थांबेल. भरपूर मी नोबल हॉस्पिटल अशा ह्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कितीतरी हॉस्पिटल आहेत, पण त्या माध्यमातून जिथं मला कॉल येईल तिथं जाऊन मी त्यांचे बिल मी माफ करतो. कमीत कमी नाहीतरी म्हणजे गोरगरिबांना माझा खूप महत्त्वाचा म्हणजे आधार आहे. परंतु हे सर्व असते वेळेस एखादी वेळेस असं मी रात्रंदिवस काम करत असतो आणि त्या माध्यमातून मी जनतेशी कनेक्ट आहे. आज मला असंख्य लोक मानतात आणि खरंच की काहीतरी चांगल्या प्रकारे हा धनराज गवळी चांगलं काम करतो, म्हणून मला महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री आदरणीय आबिटकर साहेब यांनी मला आत्ताच नुकताच गेल्या आठवड्यामध्ये मला पुरस्कार दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मला राज्यपाल पुरस्कार का मिळाला? मी कोरोना काळामध्ये असंख्य लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत, मी काम केलेलं आहे, मी रात्रचा दिवस, दिवसचा रात्र करून मी झटलेलो आहे, म्हणून मला राज्य पातळीवरती हा मला पुरस्कार भेटलेला आहे. केंद्रीय मंत्री आठवले साहेब ह्यांच्या हस्ते पण मला पुरस्कार भेटलेला आहे. World Book of Record London हा पण मला पुरस्कार भेटलेला आहे. पोलीस खात्यामधून मला आपले कृष्णप्रकाश साहेब पोलीस आयुक्त यांच्या पण हस्ते मला पुरस्कार भेटलेला आहे. त्याच्यानंतर आपल्या हडपसर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार योगेश अण्णा टिळेकर हे सुद्धा व्यक्तिमत्व खूप छान आणि एकदम मनमिळाऊ व्यक्तिमत्व आहे. त्या व्यक्तीनं सुद्धा मला खूप मोलाचा वाटा आणि खूप सहकार्य करतात आणि केलेलं आहे. त्या माध्यमातून सुद्धा मी योगेश अण्णाच्या खरंच योगेश अण्णा टिळेकरचे आभार मानावे तेवढे कमीच आहेत, कारण अण्णा वेळोवेळी मला मार्गदर्शन करत असतात आणि खरं सांगायचं म्हणजे की काम कसं करायचं, कुठल्या मार्फत कसं काम करायचं, जनतेशी कसं कनेक्ट राहायचं, असं खरंच म्हणजे योगेश अण्णा टिळेकर यांच्याकडनं शिकावं एवढं मी सांगतो. महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ज्यावेळेस आपण काम करत असताना लोक गोरगरीब असतात, त्यांचे प्रश्न असतात, त्यांचे भरपूर समजा प्रश्न म्हणजे काय असतात मेन महत्त्वाचे, बाबा शाळेचा प्रश्न असेल, कुणाच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो, हॉस्पिटलचा प्रश्न असतो, त्यानंतर तुम्ही काय करता ही जास्त महत्त्वाचा प्रश्न तिथं येतो. कारण आज आपण ज्यावेळेस मी तुम्हाला सांगू शकतो की मी आज ठीक आहे प्रभाग क्रमांक 17मधून मी इच्छुक आहे. ह्या हडपसर, रामटेकडी, माळवाडी, वैदवाडी हा माझा प्रभाग आहे, मगरपट्टा सिटी. परंतु सांगायचा विषय एवढाच आहे की आज मी काहीतरी घडवलेलं आहे, जनतेशी मी कनेक्ट आहे आणि म्हणून माझ्या ह्या एक साधारण व्यक्तीला की आज मला लोक सांगतात की बाबा साहेब तुम्ही खरंच उभे राहा, आज तुम्ही तुमच्याकडं काही नसतेच तुम्ही इथपर्यंत काम करता, पण ज्यावेळेस तुम्ही नगरसेवक झाले तर काहीतरी तुम्ही आमचं कल्याण करणार आहे, ही खरी गोष्ट आहे. कमीत कमी जनतेचे तुम्हाला प्रश्न सोडवता येतील, तुम्हाला महानगरपालिकेमध्ये जाता येईल, महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला प्रश्न काहीतरी तुम्हाला आमचे प्रश्न मांडता येतील, असे काही गोष्टी आहेत. म्हणून मी आज प्रभाग क्रमांक 17 ड ह्या माध्यमातून मी उभा राहिलेलो आहे. म्हणून मी जनतेलाही सांगतो की माझी जरी समजा न्यूज आली असेल किंवा काही गोष्टी झाल्या असतील, परंतु आज मी जनतेला आवाहन करतो की मला तुम्ही एक वेळेस फक्त मला पुणे महानगरपालिकेमध्ये मला पाठवावं. मी तुम्हाला धन्यवाद देतो, तुमचे आभार मानतो. परंतु एक सांगू शकतो मी, ज्यावेळेस कोरोना काळामध्ये मी माझ्या जीवाची पर्वा न करता, मी माझ्या फॅमिलीची पर्वा न करता, मी रात्रंदिवस पोलीस खात्याशी कनेक्ट होऊन माझी गाडी फुल भरून असायची. माझं हॉटेल पुणेरी या ठिकाणी माझं किचन उपलब्ध केलं होतं. मला कुठलाही गव्हर्मेंटचा निधी नसतेवेळेससुद्धा मी स्वतः 9.5 लाख रुपये मी खर्च केलेला आहे. मला सांगावं असं वाटतं की जनतेला पण कळालं पाहिजे की आज स्वतःच्या खिशातून पैसे घालणारा एकमेव व्यक्ती म्हणजे धनराज गवळी. कारण प्रत्येक ठिकाणी आज मला सांगा, आपले फुटपाथवरचे कोणी लोक असतील त्या ठिकाणी आम्ही जाऊन त्यांना 2 टाईम जेवण दिलेलं आहे. बाहेर परप्रांतीय लोक असतील, परंतु आम्ही त्याचा विचार न करता बाबा 2 टाईम तुम्हाला जेवण कसं भेटतं ह्याचं तुम्ही नियोजन केलं पाहिजे. त्या ठिकाणी आम्ही जाऊन म्हणजे ऑल पुणे जिल्ह्यामध्ये माझी गाडी फिरायची, माझी आधार फाउंडेशनची माझी टीम फिरायची. त्या ठिकाणी जाऊन मी त्यांना 2 टाईमचं जेवण देणं, किट वाटप करणं, सॅनिटायझर असेल, त्यांना काही गणवेश वगैरे कपडे वगैरे लागत असतील, त्या टाईमला मी खूप भरपूर कामं केलेले आहेत. म्हणून कोरोना काळामध्ये एवढे महत्त्वाचे मी कामं केलेले आहेत.
पूरग्रस्तांना.
म्हणून मला महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी साहेब यांनी मला पहिला महाराष्ट्रामधून पहिला मला पुरस्कार दिला, त्याबद्दल मी साहेबांचे मनापासून आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक ठिकाणी हॉस्पिटलमध्ये जाऊन माणूस आज सांगायचं म्हणजे कुणी फक्त घाबरायचं की आतमध्ये नको जायला, आपल्याला कोरोना होईल, पण हा धनराज गवळी डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये जाऊन डायरेक्ट पेशंटला जाऊन विचारायचे तुम्हाला काय कमी आहे, त्यांच्या नातेवाईकाला विचारायचं तुम्हाला काय कमी पडतं, मला कॉल करा, माझ्याशी तुम्ही कनेक्ट राहा. असे करून डॉक्टरांनी बिल 10-10, 12-12 लाख रुपये बिल आल्यानंतरही सुद्धा त्यांना पेशंट सोडत नव्हते, तरी पण एक रुपया न देता ह्या धनराज गवळींनी पेशंटसुद्धा बाहेर सोडवलेले आहेत. म्हणून जनता ही कौल मला देईल ही मला अपेक्षा आहे. त्याच मार्फत कुठल्याही समजा आता गोरगरीब फुटपाथवरती असतात, महानगरपालिकेचे झाडू कामगार असतील, त्यांच्याशी मी कनेक्ट होऊन त्यांना त्यांच्या घरांना घरी त्यांना जाऊन त्यांना पण किट वाटप केलेले आहेत. त्यांनासुद्धा मी काहीतरी कुठल्या तरी मार्फत बाबा ठीक आहे, 2-2, 3-3 महिने त्यांना पेमेंट भेटत नाही, कंत्राटदार जे लोक आहेत, झाडू खात्यातले लोक आहेत, अशा लोकांनासुद्धा त्यांच्या घरी जाऊन मी किट वगैरे वाटप केलेले आहेत. डॉक्टरांशी कनेक्ट होऊन त्यांच्याशी माहिती घेऊन बाबा समोरच्या पेशंटची काय दिशा आहे किंवा कसं आहे पेशंट. आणि हे माझं एकच दिवस नाही बरं का, हे कंटिन्यू माझे कामं चालू असतात. मला सर्वांचा आशीर्वाद आहे, शंभू महादेव माझ्या पाठीशी उभा आहे, त्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो. आताचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनासुद्धा मी खरंच, कारण त्यांचंसुद्धा महाराष्ट्रामध्ये असंख्य खूप चांगलं काम आहे आणि असे मुख्यमंत्री परत होऊ शकत नाही एवढंही मी तुम्हाला सांगू शकतो. कारण फडणवीस साहेब हे एक विचार करायचे व्यक्तिमत्व असं आहे. कारण आज तुम्ही विचार करा, कितीतरी जनतेचे प्रश्न देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून आज कितीतरी जनतेचे प्रश्न सुटतात, कितीतरी. याच्यानंतर आपले केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांनीसुद्धा ज्यावेळेस ते खासदार झाले त्याच्यानंतर आज ते केंद्रामध्ये मंत्री आहेत. कारण त्यांनीसुद्धा एवढं महत्त्वाचं मोलाचं काम केलेलं आहे की खरंच मी मुरलीधर अण्णाला पण शुभेच्छा देतो. अण्णा, तुम्हीसुद्धा खरंच खूप चांगलं काम करताय. मी तुमचा एवढा मोठा व्यक्ती नाही आहे, परंतु मी एक तुमचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि महत्त्वाचा विषय आहे की मला एक वेळेस तुम्ही महानगरपालिकेमध्ये येऊन मला संधी द्यावी, मी एवढी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Bedhadak Maharashtra News. आपली बातमी, आपला परिसर.